Shri Swami Samarth. स्वामी भक्तांनो, सध्या श्रावण महिना सुरू आहे आणि हा पवित्र असा महिना मानला जातो. या श्रावण महिन्यामध्ये अनेक भक्त हे शिवसेवा करतात, शिव आराधना करतात, शिवपूजा करतात. हा महिना अत्यंत पवित्र असा आहे, म्हणूनच हा महिना शिव महादेवाला समर्पित आहे. श्रावण महिना म्हणजे महादेवाचा आवडता असा महिना आहे. तो महादेवाला अत्यंत प्रिय असा महिना आहे. या महिन्यातलं वातावरण आणि या महिन्यातली सेवा ही सत्कर्मी लागते अशी मान्यता आहे. शिव महादेव हे भोलेनाथ आहेत. त्यांना त्यांच्या भक्ताकडून केली गेलेली साधी भाबडी भोळी सेवाही मान्य असते आणि त्या साध्या सोप्या भोळ्या बाबळ्या सेवेला देखील महादेव प्रसन्न होतात, म्हणून त्यांना भोलेनाथ म्हणतात. आणि ते प्रसन्न होतात आणि आपल्या भक्ताला हवं ते पाहिजे ते, त्याच्या ज्या मनोकामना असतील, त्याच्या ज्या इच्छा असतील त्या पूर्ण करतात, त्या भक्तावर ते प्रसन्न होतात असं म्हटलं जातं. फक्त शिव महादेवाची सेवा ही मनापासून व्हायला हवी आणि शिव महादेवाची सेवा मनापासून केल्यानंतर कोणालाही काही कमी पडत नाही. अशुभ गोष्टी देखील शुभ होऊ लागतात, वाईट गोष्टी देखील चांगल्या होऊ लागतात. प्रत्येक गोष्ट सरळ व्हायला लागते. जीवनामध्ये ज्या अशुभ काही घटना घडणार असतात त्या देखील महादेवाच्या भक्तीमुळं, महादेवाच्या सेवेमुळं शुभ घटनामध्ये परावर्तित होतात. हा शिवसेवेचा महिमा आहे, शिवभक्तीचा महिमा आहे. अशुभाला शुभ करण्याची ताकद फक्त शिवात आहे, महादेवामध्ये आहे. ही जी छोटीशी कथा आहे या कथेमधून तुमच्या लक्षात येईल आणि ही कथा श्रावण महिन्यात प्रत्येकाने ऐकण्याचा नक्कीच प्रयत्न करावा की त्या व्यक्तीचे जे आयुष्यातील अशुभ योग आहेत ते अशुभ योग या कथेमुळं, ही कथा श्रवण केल्यामुळं नक्कीच दूर होऊ शकतात अशी मान्यता आहे. नर्मदा नदीच्या काठी धरमपूर नावाचे एक सुंदर शहर होते. त्या शहरामध्ये विश्वनाथ नावाचा ब्राह्मण त्याची पत्नी सुचिस्मतीसह राहत होता. दोघेही नवरा बायको शिवभक्त होते आणि त्यांना संतान नव्हती. त्यामुळं पुत्रप्राप्तीसाठी ते शिवाची आराधना करायचे, सेवा करायचे. आणि एक दिवस त्यांना शिवमहादेव प्रसन्न झाले आणि त्यांनी त्या उभयंतांना वरदान दिले की तुम्हाला संतान होईल आणि मीच तुमची संतान म्हणून तुमच्या पोटी जन्म घेईन. शिवाच्या वरदानाने त्यांना एक पुत्ररत्न झाले आणि त्या उभयंतांनी त्याचे नाव ग्रहपती असे ठेवले.
मूल अकरा वर्षाचे असताना नारद ऋषींनी त्याच्या हाताकडे पाहून भाकीत केले की वर्षभरात त्याच्यावर काहीतरी अशुभ प्रसंग घडणार आहे, त्याच्या बाबतीत काहीतरी अशुभ घडणार आहे आणि ज्याचा संबंध हा अग्निशी आहे. हे ऐकल्यानंतर त्या मुलाचे आईवडील अत्यंत दुःखी झाले, काळजीत पडले. तेव्हा त्या मुलाने, त्या पुत्राने आईवडिलांचे सांत्वन केले आणि त्यांना सांगितले, तुम्ही अजिबात घाबरू नका, चिंता करू नका, तो महादेवाला प्रसन्न करेल आणि त्यामुळे त्याच्या जीवनामधील जो अशुभ काळ आहे तो नक्कीच निघून जाईल. कारण का शिवमहादेव हे भक्तांच्या हाकेला ओ देतात, भक्तांच्या इच्छा मनोकामना पूर्ण करतात. जर मनापासून सेवा केली तर महादेव हे नक्कीच प्रसन्न होतात, याबद्दल त्या मुलाला खात्री होती. स्वामी भक्तांनो, आई वडिलांची परवानगी घेऊन तो शिवनगरी काशीला पोहोचला. त्या ठिकाणी त्याने गंगेच्या मनकर्णिका घाटावर स्नान केले आणि वर्षभर शिवलिंगाची पूजा केली. जेव्हा नारद मुनींनी सांगितलेली अशुभ वेळ आली तेव्हा देवराज इंद्र त्या ठिकाणी प्रकट झाले आणि त्यांनी त्या मुलाला वरदान मागायला सांगितले. मुलाने इंद्राकडून वरदान घेण्यास नकार दिला आणि स्पष्टपणे इंद्राला सांगितले की त्याला फक्त भगवान शिवाकडून, भगवान महादेवाकडूनच वरदान हवे आहे, इतर कुणाकडूनही नाही. हे ऐकताच इंद्राला खूप राग आला आणि त्याने त्या मुलाला धडा शिकवण्यासाठी वज्र उचलले, शस्त्र उचलले. मुलाने यावेळी भगवान शिवाकडे, महादेवाकडे, शंकराकडे रक्षणाची याचना केली आणि तेवढ्यामध्ये शिव महादेव त्या ठिकाणी प्रकट झाले आणि त्या मुलाला म्हणाले, घाबरू नकोस, तुझी परीक्षा घेण्यासाठी मीच इंद्राचा वेश परिधान करून आलो होतो. मी तुला अग्निश्वर हे नाव देतो. तुम्ही आग्नेय दिशेचे रक्षक व्हाल. जोही तुझा भक्त असेल त्या भक्ताला अग्नी, वीज किंवा अकाली मृत्यूचे भय राहणार नाही. स्वामी भक्तांनो, अग्नी किंवा अग्नीला शिवाचे रूप म्हणतात. तो शिवाचा तिसरा डोळा देखील आहे आणि त्यामुळं शिव महादेवांची ज्यांच्यावरही कृपा होते त्यांच्या जीवनातील सर्व अशुभ प्रसंग निघून जातात, ते शुभ प्रसंगामध्ये परावर्तित होतात. ज्या ठिकाणी महादेवाची भक्ती मनापासून केली जाते, ज्या ठिकाणी महादेवाची सेवा मनापासून केली जाते, नक्कीच त्या भक्तावर महादेवांची कृपा असते. महादेव त्या भक्तावर प्रसन्न होऊन त्याच्या सर्व मनोकामना, इच्छा पूर्ण करतात. हे ऐकल्यानंतर नक्कीच महादेवाची कृपा तुमच्यावर देखील हो, तुमचे जीवन सुख समाधानात, आनंदात शिवकृपेने व्यतीत हो, ही शिवचरणी प्रार्थना.
स्वामी भक्तांनो, या व्हिडिओमधली माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्कीच आम्हाला कमेंटद्वारे सांगा. सोबतच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय हे लिहायला मात्र विसरू नका. श्री स्वामी समर्थ.